नमस्कार, माझे एक गाणं आहे हरी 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 पांडुरंग हरी विठ्ठल हरी. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया हरी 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 पांडुरंग हरी विठ्ठल हरी एक गाणं. हरी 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 जय हरी जय हरी जय श्री हरी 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 श्री हरी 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 श्री हरी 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 श्री हरी पांडुरंग हरी विठ्ठल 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 हरी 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 श्री हरी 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 जय हरी श्री हरी जय हरी श्री हरी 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 पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी जय हरी श्री हरी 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 पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी. नामस्मरणाने देवाच्या नामस्मरणाने मन प्रसन्न होई, जीवन जीवन सुंदरात सुंदर होई. नामस्मरणाने देवाच्या नामस्मरणाने मन प्रसन्न होई, जीवन जीवन सुंदरात सुंदर होई. हरी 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 जय श्री हरी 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 जय श्री हरी जय श्री हरी जय श्री हरी जय श्री हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी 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 जय श्री हरी जय श्री हरी. देवाला कशाची गरज नाही, पाखंडाची थोटांडाची गरज नाही. देवाला कशाची गरज नाही, पाखंडाची थोटांडाची गरज नाही. डोंगी सोंगी पापड पसऱ्याची गरज नाही, गरज नाही, गरज नाही. नामस्मरणाने देवाच्या शुद्ध नामस्मरणाने जीवन खूप खूप सुंदर होई. नामस्मरणाने देवाच्या शुद्ध नामस्मरणाने जीवन खूप खूप सुंदर होई, जीवन खूप खूप सुंदर होई. हरी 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 जय श्री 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 हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी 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 जय श्री हरी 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 जय श्री हरी. वाहू द्या प्रेमाच्या लहरी, वाहू द्या प्रेमाच्या लहरी, भक्तीच्या भक्तीच्या लहरी, भक्तीच्या भक्तीच्या लहरी, मेहनतीच्या कष्टाच्या लहरी, मेहनतीच्या कष्टाच्या लहरी, झळकू द्या झळकू द्या शुद्ध नामस्मरणाच्या लहरी. हरी हरी पांडुरंग हरी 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 पांडुरंग हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी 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 जय श्री हरी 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 जय श्री हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी पांडुरंग हरी विठ्ठल हरी.
श्री श्रीहरीच्या नामात खूप खूप आनंद, जीवन होते परमानंद. श्रीहरीच्या नामात खूप खूप आनंद, जीवन होतंय परमानंद. मिळतोय मिळतोय अत्यानंद, मिळतोय मिळतोय अत्यानंद. वाहतात वाहतात सुखाच्या लहरी, वाहतात वाहतात सुखाच्या लहरी. यशाच्या भरगच्च यशाच्या ललकारी, यशाच्या यशाच्या भरगच्च यशाच्या ललकारी, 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 ललकारी. हरी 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 हरी, जय श्री हरी जय श्री हरी. हरी हरी श्री हरी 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 श्री हरी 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 श्री हरी, जय हरी जय हरी श्री हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी. हरी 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 हरी, जय श्री हरी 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 जय श्री हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी. हरी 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 हरी, जय श्री हरी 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 हरी, जय श्री हरी जय श्री हरी जय श्री हरी. पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, पांडुरंग हरी विठ्ठल हरी, जय श्री हरी जय श्री हरी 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 हरी. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.